सुंदर एक्झिबिशन बघता ते फक्त साड्यांचंच आहे. हे बघा, सहाशे साठ रुपयाला आहे आणि याच्यामध्ये कलर बघा, बघा आपण एक कलर मस्त आहे, सुंदर. अच्छा, हजार पंचेचाळीस.
हाँ,
हे पण ब्रासोमध्येच आहे,
ब्रासो, ये भी ब्रासो है,
हे पण ब्रासोच आहे. अच्छा, हे जी रेंज आहे किती?
प्लेन ब्रासो।
नऊशे पंचेचाळीस.
हाँ, नाइन पट्टा,
दुपट्टा,
ये पैंट
हे पॅन्ट आहे ना, सुंदर छान आहे. सातशे पंचेचाळीस ना.
हाँ, लेटेस्ट है।
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी बोरिवली वेस्टला भाटिया हॉलमध्ये आणि भाटिया हॉलमध्ये आहे ना गार्डन वरेली आहे ना एक्झिबिशन चालू आहे आणि इकडे तुम्हाला आहे ना फक्त साड्या आणि ड्रेस मटेरियल मिळेल. आणि याची शेवटची तारीख आहे आठ जानेवारी, सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत याची वेळ आहे आणि आहे ना सेकंड फ्लोअरला आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही बघता या बॅनर, हे बघा up to forty percent off आहे गार्डन वरेली आणि इकडेच आहे ना बरोबर आहे बघा दुसऱ्या माळ्यावरती आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे आणि तुम्ही असं सुंदर एक्झिबिशन बघता ते फक्त साड्यांचंच आहे. हे बघा, आता आपण आहे ना प्रत्येक साड्या ना कव्हर करणार आहे, म्हणजे आपल्याला जेवढं काही कव्हर करता येईल ना तेवढं आपण सगळ्यात जास्तीत जास्त कव्हर करणार आहे. बघा इकडे तुम्ही बघता ते खूपच सुंदर अशा साड्या आणि तीनशे पंच्याण्णव पासून स्टार्टिंग प्राइस आहे इथं साड्यांची. ते बघा, सगळ्यात पहिले हा रॅक आहे, इकडे तुम्ही प्राइस बघता ते बघा. तर आता आपण एक दोन साडी बघूया याच्यामध्ये. बघा, ही पण साडी सुंदर आहे. हा, अशी काढून छान कलर आहे. काय प्राइस आहे याची?
पंद्रह सौ पंचानवे, फिफ्टीन सेवेंटी फाइव, फिफ्टीन पंचानवे।
पंधराशे, अच्छा पंधराशे पंच्याहत्तर रुपयाला आहे. ठीक आहे.
इसमें कलर है, इसमें ब्लैक कलर
हा बघा, आपण सुंदर कलर आहे, काळा कलर आहे आणि याला जरीची कसं आहे, सिल्वर जरी आहे ना याला, सिल्वर नाही सॉरी गोल्डन मध्ये आहे.
ऐसे लोग है।
खूप सुंदर. याची काय प्राइस आहे?
ये same price fifteen seventy.
same price आहे पंधराशे पंच्याहत्तर. ठीक आहे. हे बघा खालती पण आहे आणि खालती साड्या,
ये हल्की साड़ी होगी, कोटा चेक्स।
अच्छा कोटा चेक्स, हे बघा कोटा चेक्स मध्ये आहे.
हाँ, कॉटन है, चेक्स में है, फोर्टीन एटी का है,
अच्छा चौदाशे ऐंशी.
चौदह सौ अस्सी का कलर और
हे बघा, आणि याच्यामध्ये कलर बघा, कलर बघू शकता तुम्ही. हे बघा कलर खूप सुंदर सुंदर कलर आहे आणि चौदाशे ऐंशी रुपयाला आहे. आता हे बघा पुढे जाऊया आपण. हे बघा, हे पण खूप सुंदर साडी आहे आणि हे बघा तुम्ही प्राइस बघता ते. बाहेर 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 काढून दाखवा ना. हा, हे बघा सुंदर कलर आहे. काय प्राइस आहे दादा याची?
इसका रहेगा थाउजेंड फोर्टी फाइव का।
अच्छा हजार पंचेचाळीस.
हाँ,
ठीक आहे.
इसमें डार्क कलर है, ऑरेंज, थाउजेंड नाइन्टी फाइव।
अच्छा हा डार्क कलर आहे का?
हाँ, एक हज़ार पंचानवे।
हे कितीला आहे? अच्छा एक हजार पंच्याण्णव. ठीक आहे.
ये फिफ्टीन ये फैंसी आइटम कोटा में.
कोटामध्ये आहे का हा? अच्छा, फॅन्सी आहे.
हाँ, थर्टीन सिक्सटी का है, तेरह सौ साठ.
कितीला ही? अच्छा, तेराशे साठ रुपयाला ही. ठीक आहे.
ये तसर कॉटन आया है लेटेस्ट में,
अच्छा, टसल कॉटन
कॉटन है. हाँ,
ही कितीला आहे?
ये रहेगा आपका फोर्टीन एटी का है, one thousand two hundred eighty का है, बारह सौ अस्सी.
अच्छा, बाराशे ऐंशी. ओके, बाराशे ऐंशी रुपयाला आहे. सुंदर. ह्याच्यामध्ये पॅटर्न आणि कलर किती बाराशे ऐंशीमध्ये?
ये पूरे लॉट ऑफ पैटर्न है.
अच्छा, हे सगळे तेच आहेत का बाराशे ऐंशीवाले? सुंदर आहे, छान. हे किती? हजार पंचेचाळीस ना?
हाँ, थाउजेंड फोर्टी फाइव
ही कशामध्ये आहे दादा?
है. कॉटन है, कॉटन है, कॉटन में
कॉटन आहे का? अच्छा, ही कॉटनमध्ये आणि हजार पंचेचाळीस आहे. हे बघा, आपण मस्त आहे चेक्समध्ये, सुंदर आहे पण.
लॉट ऑफ कलर्स है,
हे सगळे तुम्ही जे बघता ते ना हजार पंचेचाळीसचे आहे. हे पण सुंदर आहे. आणि हे खालती
सेम प्राइस का.
सेम प्राइस आहे.
हम्म
अच्छा, हे सेम प्राइसचे हजार पंचेचाळीस. ठीक आहे दादा. हे बाजूला पण तेच आहे ना, हजार पंचेचाळीसचेच आहे ना हे पण?
हाँ, हजार पंचासी कॉटन है, जूट कॉटन है, जूट कॉटन है.
हे पण कॉटनमध्ये आहे का? अच्छा, जूत कॉटन.
हाँ,
एक दोन जरा बाहेर काढून दाखवा ना. ठीक आहे, ती पिंकमध्ये दाखवा. सुंदर आहे ही पिंक. पिंकमध्ये पिंकमध्ये हा पण कलर मस्त आहे.
वो छः सौ साठ में सिक्स सिक्सटी का है, कॉटन.
हे बघा, हे आहे सहाशे साठ रुपये.
हाँ, कॉटन में.
अच्छा, कॉटनमध्ये आहे ना या? हे बघा, सहाशे साठ रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये कलर बघा, बघा हा पण एक कलर मस्त आहे, सुंदर. हे पण दादा सहाशे साठलाच आहे ना?
हाँ हाँ, छः सौ
हे बघा. आणि हे किती वाले आहेत?
Same price.
Same price. हे बघा, हे पण सहाशे साठ रुपयाला आहे. सुंदर, छान आहे.
अभी ये ब्रासो है,
अच्छा, हे ब्रासो आहे.
सिक्सटीन सेवेंटी फाइव का है,
अच्छा, सिक्स्टीन सेवन्टी फाय, सोळाशे पंच्याहत्तर आहे.
सेवेंटी फाइव. हाँ,
बघा, ब्रासोमध्ये साडी आहे, खूप सुंदर साडी आहे.
फुल ब्रासो है,
हे बघा, ही पण सुंदर आहे, एकदम सॉफ्ट आहे. हा, अच्छा, याच्या कोणत्या बोलतात दादा तुम्हाला?
ब्रासो, ब्रासो मतलब
ब्रासो. छान आहे. हा, हे पिवळा कलर पण मस्त आहे, सुंदर आहे. ही कितीला आहे दादा पिवळी?
Same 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 price, सोलह सौ में ब्रासो.
same. अच्छा, सोळाशे पंच्याहत्तर. सुंदर आहे ब्रासोमध्ये. आणि हे काय दादा, कॅटलॉग आहेत का हे?
हाँ, कैटलॉग कलेक्शन
हे सगळे ब्रासोमध्ये आहेत ना? हे हे फॅन्सी आयटम आहेत का?
फैंसी आइटम.
सुंदर आहे. अजून ब्रासोमध्ये एक दोन दाखवा ना मला.
अच्छा हे दादा, आणि हे सगळे विथ ब्लाऊज आहे ना?
विद ना, ये विदाउट ब्लाउज है, विद ब्लाउज है, विद ब्लाउज भी है।
अच्छा, हे विथ ब्लाऊज आहे. आणि ब्लाऊजमध्ये कितीला आहे?
हाँ, इसका सेवन सिक्सटीन एटी फाइव
ह्याची काय प्राईस आहे? अच्छा, सोळाशे पंच्याऐंशी.
पंचासी
आणि हे विदाऊट ब्लाऊजवाले सोळाशे पंच्याहत्तर.
सिक्स पंचहत्तर। ये मेन ब्रासो है, थाउजेंड फोर्टी फाइव।
अच्छा, हजार पंचेचाळीस.
हाँ,
हे पण ब्रासोमध्येच आहे.
ब्रासो मतलब
हा कलर मस्त आहे. आणि याच्यात ब्लाऊज आहेत?
हाँ, विदाउट ब्लाउज का है, फाइव पॉइंट फाइव मीटर्स,
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे. सुंदर. किती मीटर साडी?
साढ़े पाँच मीटर, फाइव पॉइंट फाइव मीटर्स।
साडेपाच मीटर. अच्छा, सुंदर कलर आहे आपण, छान आहे. हे बघा, एवढे कलर आणि पॅटर्न आहे ते बघा. हे बघा,
Sir
सुंदर आहे. हे कोणती दादा?
सेम ब्रासो है sir, same same lot of variety.
अच्छा, सेम ही पण ब्रासोमध्येच आहे. अच्छा, ब्रासोमध्ये व्हरायटी खूप आहेत. आणि कितीची रेंज आहे ही?
Thousand forty five.
अच्छा, हजार पंचेचाळीस. अच्छा, ही फुलांमध्ये आहे.
चलो
सुंदर. हा बघ, हा पण कलर मस्त आहे, आकाशी. छान. हा येल्लो मध्ये लिंबू कलर आहे ना हा, छान आहे. आणि हे कोणते दादा आता इकडे?
एक क्रैप आइटम है, Crepe Crepe सिंथेटिक क्रेप है,
कोणते? crepe. अच्छा, हम्म, हे सिल्कमध्ये आहे ना एकदम.
हम्म सिल्क में उसका रहेगा नाइन सेवेंटी।
काय प्राइस आहे याची? नऊशे सत्तर.
हाँ
अच्छा, हे बघा, नऊशे सत्तरची रेंज आहे ना ही.
हाँ, फिर पूरा ब्रासो है उसमें, सिफोन ब्रासो, ये नया कलेक्शन है।
अच्छा, सिफॉन ब्रासो. अच्छा, हे नवीन कलेक्शन आहे काय? एक दोन दाखवा ना यामध्ये.
हाँ,
जांभळा कलर आहे हा. हा पण मस्त कलर आहे, इंग्लिश कलर आहे. हे पण दादा ब्रासोमध्ये आहे ना?
ब्रासो मटेरियल
आणि नऊशे सत्तरची रेंज आहे ना या, आहे ना दादा? नऊशे सत्तरच्या रेंज आहे ना?
नाइन सेवन।
छान आहे, हे पण मस्त आहे. ठीक आहे,
ये भी ब्रासो है,
हे पण ब्रासोच आहे. अच्छा, हे जी रेंज आहे किती?
प्लेन ब्रासो।
नऊशे पंचेचाळीस.
हाँ, nine forty five
okay, nine forty फायची आहे. सुंदर. आणि याच्यामध्ये ब्लाऊज नाही आहेत ना?
ना, विदाउट ब्लाउज का है, five point five metres.
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे. साडेपाच मीटर साडी आहे. आणि बघा कलर बघा, तुम्ही बघू शकता कलर आहे बघा, किती कलर आहे. आणि पॅटर्न पण खूप सुंदर सुंदर आहे बघा. हा पण कलर मस्त आहे, छान आहे. म्हणजे व्हरायटी खूप आहे. हे बघा, आता या दादा कोणत्या आहेत?
ये आएगा nine forty five crepe item है,
Nine forty five. या क्रॅपमध्ये आहेत का?
क्रेप मटेरियल है।
अच्छा, हो. सुंदर फॅब्रिक खूप छान आहे. सिल्क आहे ना एकदम, क्रॅप आहे ना, सुंदर आहे.
क्रैप आइटम.
नाईन फोर्टी फायची आहे.
हाँ,
हा बघा, आपण कलर मस्त आहे, छान. पुढे दादा. अच्छा, या कशामध्ये? Satin.
Satin crepe eight ninety five,
अच्छा, आठशे पंच्याण्णव.
आठ सौ पंचानवे.
हे बघा, या साटीनमध्ये याच्यामध्ये दोन तीन दाखवा, एक दोन. हे बघा, हा पण सुंदर आहे, छान कलर आहे.
ये ब्लाउज विथ ब्लाउज पीस
अच्छा, हे विथ ब्लाऊज आहे का? ओके. किती? आठशे पंच्याण्णवला विथ ब्लाऊज.
आठ सौ पंचानवे, एट नाइन्टी फाइव.
अच्छा, हे बघा, विथ ब्लाऊज आहे या.
ये क्रैप आइटम.
अच्छा, हे क्रॅप आहे काय? हे क्रॅपमध्ये पण ब्लाऊज आहेत ना?
हाँ, विथ ब्लाउज eight ninety five.
अच्छा, विथ ब्लाऊज आहे ना. अच्छा, आठशे पंच्याण्णवला आहे आपण. सुंदर आहे. आणि इकडे
वो भी क्रैप आइटम है, सेम प्राइस.
कोण? अच्छा, हे पण सेम प्राइस ना?
हाँ,
हम्म, हा कलर मस्त आहे, छान आहे. आणि दादा इकडे या,
ये शिफॉन आएगा, ये क्रैप, ये भी क्रैप आइटम है.
अच्छा, या शिफ, हे पण क्रॅप आहेत काय?
हाँ,
ह्या काय रेंजमध्ये?
ये रहेगा एट थर्टी फाइव.
अच्छा, आठशे पस्तीस. सुंदर आहे. आणि हा सेक्शन दादा
ये जॉर्जेट है, फाइव पॉइंट फाइव मीटर्स, साढ़े पाँच, seven eighty five,
साडेपाच मीटर जॉर्जेटमध्ये आहेत का या? अच्छा, या काय रेंजमध्ये दादा?
seven eighty five.
अच्छा, सातशे पंच्याऐंशी. जॉर्जेटमध्ये सातशे पंच्याऐंशी. सुंदर, छान आहे.
ये शिफॉन बांधनी है,
अच्छा, बांधणीमध्ये सिफॉन.
शिफॉन नारा शिफॉन,
आणि याची काय प्राइस आहे?
उसका सेम प्राइस सेवन एटी फाइव
अच्छा, सातशे पंच्याऐंशी रुपये. आणि याला ब्लाऊज आहे दादा?
without blouse five point five.
अच्छा, विदाऊट Blouse आहे. छान. या बांधणीमध्ये आहेत ना इकडे? अच्छा, सुंदर आहे. हम्म, छान आहे. आणि हा सेक्शन दादा हे जॉर्जेटमध्ये किती?
ये जॉर्जेट मध्ये है. हाँ, सात सौ पंचासी विथ ब्लाउज.
सातशे पंच्याऐंशी. अच्छा, हे विथ ब्लाऊज आहेत. ओके, हे बघा, हे विथ ब्लाऊज आहे सातशे पंच्याऐंशी मध्ये आणि हे जॉर्जेट आहे. कलर मस्त, हा पण छान आहे. मोरपिसी नाही, मरून आहे, मरून आहे, मरून कलर आहे. हा ठीक आहे, ठीक.
ये जॉर्जेट.
हे पण जॉर्जेट.
हाँ,
हे किती? सातशे पासष्ट.
सेवन सिक्सटी फाइव
अच्छा, हे बघा जॉर्जेटमध्ये सुंदर साडी हा, सातशे पासष्ट रुपयाला आहे. आणि दादा याच्यामध्ये ब्लाऊज?
with blouse six point two.
अच्छा, विथ ब्लाऊज आहेत ना या? Okay, हे बघा विथ ब्लाऊज आहे, सातशे पासष्ट रुपयाला जॉर्जेट आहे, सुंदर आहे. ठीक आहे, आता पुढे पुढे बघूया आपण.
ये क्रेप आइटम है.
अच्छा, हे क्रॅपमध्ये आहे, हे पण सातशे पासष्ट मध्ये आहे.
हम्म.
आणि हे दादा इकडे हे सातशे पासष्टचे आहेत ना?
हाँ,
ठीक आहे, पुढचे बघूया आपण.
ये जॉर्जेट.
हे जॉर्जेटमध्ये काय?
हाँ,
अच्छा, हे जॉर्जेटमध्ये किती दादा? साडेसातशे.
सात सौ पचास,
अच्छा, साडेसातशे मध्ये या.
seven hundred fifty
ह्याच्यात ब्लाऊज का without blouse ना?
without blouse, five point five metre.
अच्छा, साडेपाच मीटर साडी आहे.
हाँ, ये वो
ठीक आहे. आणि या दादा सहाशे पंच्याण्णव कोणते आहे?
ये टास्पा मटेरियल है, टास्पा लिंकस क्वालिटी टास्पा मटेरियल.
हे किती? सहाशे पंच्याण्णव, Six ninety five ना?
हाँ, six ninety five.
यूट्यूबला टाकायचं.
हो, छान कलर आहे.
वसई का आलाय,
वैसे भी ये ये ना
वसई का आया है ना, उधर वसई का लिया है ना.
इस क्रेप आइटम
अच्छा, हे काय रेंजमध्ये?
सिक्स हंड्रेड सिक्सटी, छः सौ साठ
किती? सहाशे साठ.
विथ ब्लाउज.
अच्छा, हे विथ ब्लाऊज आहे ना सहाशे साठमध्ये?
हाँ हाँ, लॉट ऑफ वेराइटी.
हे बघा कलर पण खूप आहे, पॅटर्न पण खूप आहेत.
हाँ,
आणि हे बघा, हे दादा इकडे हे शिफॉनमध्ये आहेत का?
ये शिफॉन है.
हे काय रेंजमध्ये आहेत?
हाँ, ये रहेगा फाइव सिक्सटी.
अच्छा, पाचशे साठ. हे बघा, हे पाचशे साठचे शिफॉनमध्ये आहेत. आणि दादा याला ब्लाऊज आहेत की नाही?
हाँ, Without blouse.
याला ब्लाऊज? अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे. ठीक आहे. आणि हे
ये special discount, special offer sari three ninety five, three ninety five, तीन सौ पंचानवे, चार सौ सत्तर, पाँच सौ दस.
काय ऑफर आहे याच्यावरती? अच्छा, तीनशे पंच्याण्णवमध्ये या. अच्छा, चारशे सत्तर, पाचशे दहा.
हाँ,
तीनशे पंच्याण्णववाली कोणती आहे यामध्ये?
ये वाला वो है थ्री नाइन्टी फाइव.
अच्छा, अच्छा, तीनशे पंच्याण्णव. ही कोणती आहे दादा?
Special discount.
अच्छा, स्पेशल डिस्काउंट.
हाँ, स्पेशल ऑफर, स्पेशल डिस्काउंट.
सुंदर आहे. एक काढून दाखवा ना मला. बघा, ही तीनशे पंच्याण्णवची आहे है ना? तीनशे पंच्याण्णव नाही?
हाँ, थ्री नाइन्टी फाइव.
छान.
इसमें ये साटिन भी है, ये भी दिखाइए.
अच्छा, साटीन पण आहे का यामध्ये?
हाँ, इसमें वही थ्री नाइन्टी फाइव.
साटीन कितीला ही? अच्छा
ये फाइव टेन में पड़ेगा
अच्छा, पाचशे दहा रुपयाला ही. हे बघा, ही पाचशे दहाला आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज का without?
With blouse.
With blouse आहे ना? आणि हे बघा, हे काय सलवार सेट आहे विथ दुपट्टा आहे.
हाँ,
आणि काय प्राइस आहे दादा याची?
इसमें रहेगा आपका प्राइस Nine fifty five.
कौन सा प्राइस आहे ये?
ये प्राइस वाला एट आठ सौ बीस, सेवन फोर्टी फाइव, दो प्राइस.
अच्छा, दोन प्राइस आहे ना, आठशे वीस आणि सेवन फोर्टी फाय विथ दुपट्टा आहे.
हाँ हाँ.
दादा, एक दोन बाहेर काढून दाखवा ना मला कलर. हे बघा, पूर्ण थ्री पीस सूट आहे हा. छान आहे, हा पण मस्त कलर आहे. हे बघा, हे जी प्राइस आहे आठशे वीस रुपयाला आहे हा. हा पण आठशे वीसचा आहे. हा सलवार सेट आणि विथ दुपट्ट्याचा हा सेक्शन आहे. हा बघा, हा पण सातशे पंचेचाळीसला आहे. छान आहे.
रवि आई जा तू.
ठीक. आणि इथं काय, इथं पण सलवार सेट आहे विथ दुपट्टा आहे नऊशे पंचावन्न.
ठीक है.
अच्छा, हे नऊशे पंचावन्न वाले आहेत ना हे?
हाँ, नाइन फिफ्टी फाइव.
अच्छा, याच्यामधले एक दोन दाखवा.
ये ये क्रेप क्रेप है.
अच्छा, क्रॅपमध्ये काय?
हाँ, क्रेप.
सुंदर आहे नऊशे पंच्याण्णवमध्ये.
हाँ, शिफॉन दुपट्टा है इसका. ये शिफॉन दुपट्टा दुपट्टा और ये बॉटम क्रेप का है.
अच्छा, हा दुपट्टा आहे ना त्याचा? कोणता? हा बॉटम आहे ना?
हाँ, बॉटम
ठीक आहे.
क्रेप है.
अच्छा, एवढे पॅटर्न आणि कलर आहे. हे पण नऊशे पंचावन्न.
नौ सौ पंचावन क्रेप मटेरियल ये भी है.
अच्छा, हे पण क्रॅप मटेरियलमध्येच आहे नऊशे पंचावन्नमध्ये.
हाँ, क्रेप है. टॉप दुपट्टा है सवा दो मीटर, ये सवा दो मीटर बॉटम रहेगा.
बरोबर. हां, अच्छा, बॉटम सव्वा दोन मीटर.
हाँ, और ये सेवन फोर्टी फाइव का है.
अच्छा, seven forty five.
Seven forty five cotton, ये कॉटन मटेरियल ऐसा है,
कौन सा साड़ी है? कॉटन मटेरियल आहे.
कैटलॉग डिजाइन का है.
अच्छा, हे बघा, कॅटलॉग पीस आहे ना हे?
हाँ, ये हाँ डिजाइन ऐसा पूरा. और ये टॉप टॉप ढाई मीटर, हाँ टॉप ढाई मीटर का रहेगा.
सुंदर आहे, सातशे पंचेचाळीसला आहे.
दुपट्टा सवा दो मीटर रहता है और बॉटम सवा दो कॉटन डिजाइन कलर सब अभी लेटेस्ट है.
ओके. हे बघा, डिझाईन कलर सगळे एकदम लेटेस्टमध्ये.
जी जी ये नीचे है टॉप
हे बघा, खाली पण आहेत. सुंदर
ऐसा है दुपट्टा,
दुपट्टा,
ये पैंट है.
हे पॅन्ट आहे ना? सुंदर, छान आहे. सातशे पंचेचाळीस ना?
हाँ, सात सौ साठ, सेवन सिक्सटी.
कितना? अच्छा, सातशे साठ रुपये.
हाँ, इसे सेवन सिक्सटी है जी सर.
तीन प्राइस है ना? ओके. और ये एट ninety five.
ये Eight ninety five का है.
अच्छा, ये भी सलवार सेट विथ दुपट्टा.
सलवार से है विद दुपट्टा, टॉप लेटेस्ट है. ये दुपट्टा, ये दुपट्टा है, ये पैंट
सुंदर.
लेटेस्ट.
ये इसमें Nine ninety five का सर ये लेटेस्ट है कॉटन।
अच्छा, nine ninety five. अच्छा, कॉटन में है.
हाँ, कॉटन में टॉप ढाई मीटर है, दुपट्टा सवा दो मीटर का है और ये बॉटम पैंट है ना सवा दो मीटर।
टॉप, दुपट्टा आहे, हे बॉटम. ओके, हे बघा, नाईन नाईन्टी फायमध्ये मस्त व्हरायटी आहे, खूप सुंदर कलर आहेत.
जी
हे बघा, सुंदर आहे आणि सगळ्यांवरती फोटो आहे. हा बघ, हे बघ. आणि इकडे पण नऊशे पंचावन्न
जी कॉटन, हाँ नाइन फिफ्टी फाइव का है
कॉटन नाईन फिफ्टी फायमध्ये.
जी। दुपट्टा सर सवा दो मीटर
ओके, सुंदर आहे. बघा, याच्यामध्ये पण पॅटर्न बघा.
और इसमें नाइन फिफ्टी फाइव में सर पैटर्न डिजाइन भी हमारे पास है।
हे बघा,
ये नेकलेस का है, डिजाइन नेकलेस का है सर, नेकलेस डिजाइन टॉप
अच्छा, हे बघा, खूप सुंदर आहे हा. नऊशे पंचावन्न रुपयाला आहे बघा, छान आहे.
लेटेस्ट दुपट्टा
दुपट्टा और हे पॅन्ट,
पैंट वैरायटी नौ हाँ नाइन फिफ्टी फाइव का भी है जी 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 टॉप अनेक डिजाइन का है
हे पण नऊशे पंचावन्न वालेच आहे, है ना? नाईन फिफ्टी फाय. हम्म
दुपट्टा
दुपट्टा और हे पॅन्ट.
पैंट कॉटन हंड्रेड, हाँ हंड्रेड परसेंट
हे सगळे कॉटन आहे ना? अच्छा, हे बघा, शंभर टक्के कॉटन आहे ते. आणि हे बघा, हे हजार पाच. हे बघा,
कॉटन लेटेस्ट टॉप ढाई मीटर का दुपट्टा लेटेस्ट पैंट
हम्म सुंदर, छान आहे पण. हे बघा, याच्यामध्ये पण कलर तुम्ही बघू शकता.
इससे कॉटन कलर भी इसमें सब आपको मिलेगा आठ आठ कलर है सर इसमें कलर।
हे बघा, सुंदर कलर आहे आपण. हा बघा, है ना, आठ आठ कलर आहेत ना याच्यामध्ये.
हाँ ये ये कैटलॉग डिजाइन का है सर हमारे पास जी।
आणि हे दादा, अच्छा, कॅटलॉग डिझाईनमध्ये. आणि याच्यामध्ये प्राइस बघा किती, एक हजार एकशे तीस, एक हजार साठ, एक हजार पंचवीस, नऊशे पंचवीस, आठशे पासष्ट.
हाँ कॉटन सिल्क
हे बघा, कॉटनमध्ये
दुपट्टा
ही पॅन्ट.
पैंट इसका एलेवन थर्टी है सर, ग्यारह इसमें सर ग्यारह सौ तीस का है, एक हज़ार साठ का है, पच्चीस
याची काय प्राइस आहे दादा? अच्छा, अकराशे तीस. हाँ वही वही, हाँ अभी मैंने बताया. हाँ, सुंदर आहे. हे बघा, हे असं आपण पूर्ण हे कव्हर केलेलं आहे. आणि हे बघा, हे काय, हे मटेरियल आहेत ना? हे बघा, हे सगळे मटेरियल आहे, ब्रासो मटेरियल आहे ना?
ब्रासो मटेरियल है जी।
कसं मीटर आहे?
ये ये दो सौ चार रुपये का मीटर है।
अच्छा, दोनशे चार रुपयाला मीटर आहे.
हाँ इसमें डिजाइन अलग अलग से अलग क्वालिटी का ये होगा सर।
वन सेवेंटी फोर का मीटर ये ब्रासो mini one seventy four का
अच्छा, एक one seventy four. हे बघा, एकशे चौऱ्याहत्तर रुपये मीटर आहे. हे कोणतं आहे?
दो दो वैरायटी सर। ये भी ब्रा, ब्राशो है सर, मिनी ब्राशो जी सर।
कौन सा है? अच्छा, ब्रासो है, मिनी ब्रासो. ये सिल्क में है ना ये भी?
ये साटिन, हाँ साटिन सर,
कौन सा? ये साटिन. साटिन कैसा है?
साटिन ये वन एटी फोर का मीटर है जी।
एकशे चौऱ्याऐंशी रुपये मीटर. अच्छा,
और ऐसे में one fifty one fifty rupees का मीटर है।
एक दीडशे रुपये.
हाँ डेढ़ सौ रुपये मीटर।
ये कौन सा है लेकिन डेढ़ सौ में?
ये साटिन है अलग जी, ये अलग ये अलग है सर, ये अलग है।
ये भी साटिन है. अच्छा,
ये सर वन फिफ्टी का है
हे बघा, हे पण दीडशे रुपये पर मीटर आहे.
जी सर। ये है
हे कैसा मीटर?
ये crepe material sir one seventy four rupees का मीटर।
एकशे चौऱ्याहत्तर रुपये.
हाँ एक सौ चौहत्तर का मीटर सर। और ये ये भी क्रैप है वन सिक्सटी रुपीज़ का मीटर जी सर।
एकशे साठ रुपये मीटर है. अच्छा, आणि ये प्लेन में दिखा, उधर प्लेन में भी है ना? और ये क्या है? अच्छा, ये भी साड़ी है. ओके,
स्पेशल डिजाइन।
स्पेशल डिजाइन.
हाँ ये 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 फॉइल क्रेप का है सर नेट।
अच्छा अच्छा, फॉइल क्रैप.
हाँ ये फॉइल क्रेप का है one thirty one thirty four rupees का मीटर
ये कैसा है? अच्छा, एकशे चौतीस रुपये मीटर.
जी।
और ये प्लेन में
प्लेन में भी है
प्लेन में कैसा मीटर है?
जी। ये क्रेप मटेरियल है सर।
हाँ,
हाँ ये हंड्रेड रुपीज़ मीटर है, सौ रुपये मीटर।
अच्छा, हे शंभर रुपये मीटर आहे क्रॅपमध्ये.
हाँ
हा, शंभर रुपये मीटर.
प्लेन। और एक साटिन का है, साटिन प्लेन में एक सौ सोलह रुपये मीटर।
हाँ, अच्छा, साटिन है, एकशे सोळा रुपये मीटर है. हाँ,
कॉटन है कितना सर? कॉटन है सर।
अच्छा, कॉटन में कैसा मीटर है कॉटन?
हाँ जी सर, कॉटन में सौ रुपये मीटर है, हंड्रेड।
कितना? शंभर रुपये.
हाँ
अच्छा, शंभर रुपये कॉटनमध्ये, पर मीटर शंभर रुपये.
हाँ अच्छा है
आणि हे बघा, हे फुलांची डिझाईनमध्ये इकडे.
जी। ये कॉटन में हो गया, ये वन सेवेंटी फोर रुपीज़ का मीटर है कॉटन।
हे बघा, हे कॉटनमध्ये आपण एकशे चौऱ्याहत्तर रुपये मीटर आहे हा.
हाँ हंड्रेड परसेंट कॉटन है।
अच्छा, शंभर टक्के कॉटन आहे.
और वन सिक्सटी का है कॉटन का, तीन रंग का।
अच्छा, एकशे साठ रुपयाचं आहे कॉटन आहे ना हे बी, एकशे साठ रुपये पर मीटर.
हाँ जी जी, ये एक सौ साठ रुपये मीटर।
अच्छा, हे बघा, एवढे फॅब्रिक आहे. आणि हे बघा, हे आपण आता पूर्ण असं सगळं काही कव्हर केलेलं आहे साड्यांचं. हे बघा. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.